Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. आटपाडीच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. दिलीप शेठ माळी यांनी भाजपमध्ये पुनरागमन केल्याने विरोधकांना धक्का बसलाय. आटपाडीत निवडणूक समीकरणांना नवी कलाटणी देणारी ही घडामोड समजली जातीये. दिलीप माळी यांच्या या निर्णयामुळे यू टी जाधव यांच्यासह भाजपच्या उमेदवारांना याचा मोठा फायदा होणार आहे. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीत निर्माण झालेल्या चुरशीच्या वातावरणात दिलीप माळी यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा निर्माण केली आहे. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार यू टी जाधव यांच्या नेतृत्वावर पुनश्च विश्वास दाखवत माळी यांनी स्वगृही परतण्याचा घेतलेला निर्णय भाजपच्या रणनीतीसाठी महत्त्वाची ताकद ठरल्याचे मानले जात आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते अमरसिंह देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली प्रचार शुभारंभ सोहळ्यात दिलीप माळी यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार यू टी जाधव, प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार ऋषिकेश देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. काही दिवसांपूर्वी दिलीप माळी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून राजकीय गणितात वेगळ्याच चर्चा घडवल्या होत्या. मात्र आटपाडी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दृढनिश्चयी नेतृत्व आवश्यक असल्याचे स्पष्ट करत त्यांनी पुन्हा भाजपच्या भूमिकेवर विश्वास ठेवत परत येण्याचा निर्णय घेतला. स्थानिक पातळीवर यू टी जाधव यांच्या उमेदवारीला मिळत असलेला वाढता प्रतिसाद, संघटनेच्या बळकटीकरण तसेच विकासाचा ठोस आराखडा या सर्व गोष्टींनी प्रभावित होऊन स्वतःच्या राजकीय प्रवासासाठी भाजपच योग्य व्यासपीठ असल्याचे माळी यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. यावेळी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार यू टी जाधव यांनीही माळी यांच्या पुनरागमनाचे स्वागत करत दिलीप शेठ यांचा अनुभव आणि लोकसंपर्क आमच्या कार्याला अधिक गती देणार आहे, जनतेच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे असे प्रतिपादन केले. दिलीप माळी यांच्या पुनर्वापसीमुळे प्रभाग क्रमांक सहासह संपूर्ण नगरपंचायत क्षेत्रातील राजकीय समीकरणांना नवी दिशा मिळणार असून भाजपच्या विजयाच्या समीकरणाला आणखी मजबूती मिळेल असा विश्वास पक्ष कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.